नवनवीन बातम्यांचा खजाना ब्रेकिंग विदर्भ लाईक करा ना, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
वर्धिनी महोत्सव व महाआवास अभियानाच्या जिल्हास्तरीय कार्यशाळेचा वर्ध्यात प्रारंभ. वर्ध्यात उमेद अंतर्गत महिला बचत गटाच्या वर्धिनी महोत्सव व महाआवास अभियानाचा जिल्हास्तरीय कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले आहे. पाच दिवस चालणाऱ्या या महोत्सवाला वर्ध्यात सुरुवात झाली असून जिल्हाधिकारी वान्मथी सी, मुख्य कार्यकारी अधिकारी जितीन रहमान, अभ्युदय मेघे यांच्या उपस्थितीत उद्घाटन पार पडले. वर्धिनी मिनी सरस प्रदर्शनी व विक्री महोत्सवात बचत गटाच्या उत्पादनाची रेलचेल असून महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेने बचत गटाच्या वस्तूंना मार्केट उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न यातून करण्यात आला आहे.
सर्वांना नमस्कार. अ, पूर्ण वर्धा जिल्ह्यामध्ये मिनी सरस फेस्टिवल तेरा तारीखपासून आपण नियोजन केलेलं आहे. सरस फेस्टिवलमध्ये जवळपास पंच्याऐंशी शॉल स्टॉल आपण लावलेले आहेत. वर्धा जिल्ह्याच्या सर्व तालुक्यातून बचत गटाच्या सहभागमुळे हे संपन्न झालेले आहेत. आज रोजी त्याच्या इनॅग्युरेशन सुद्धा झालेले आहेत माननीय जिल्हाधिकारी मॅडमच्या हस्तेने. याच्या व्यतिरिक्त इतर आजूबाजूचे जिल्हा असलेले नागपूर, यवतमाळतून सुद्धा महिलांचा सहभाग आहेत. मी सर्व वर्धेच्या जनतेला विनंती करतो, मिनी सरस फेस्टिवलमध्ये सर्वांनी सहभाग व्हायला पाहिजे, सर्वांनी अटेंड करायला पाहिजे. वर्धा जिल्ह्याच्या बचत गटाच्या महिलांनी त्यांच्या त्यांच्या जो प्रोडक्ट स्टॉलद्वारा विक्री करत आहेत आणि बाकी पंच्या एक पंचवीस स्टॉलद्वारा फूड स्टॉल सुद्धा आपण नियोजन केलेलं आहे. याच्या व्यतिरिक्त तेरा ता तारीखपासून चौदा तारीखला आपल्या कवी संमेलन आणि पंधरा तारीखला ऑर्केस्ट्रा आणि सिक्स्टीन्थला डान्स कॉम्पिटिशन आणि सेव्हन्टीन्थला लास्ट डेला आपले सांस्कृतिक कार्यक्रम सुद्धा आपण ठेवलेले आहेत. एकदम प्रोफेशनली आपण मॅनेज करत आहोत. सर्व वर्धेकरांना विनंती करतो, तुम्ही रामनगर ग्राउंडमध्ये जा आणि आपले जो फेस्टिवल आहेत महिलांच्या फेस्टिवलमध्ये पार्टिसिपेट करा and just enjoy the festival. आपल्याकडे चौदा हजार बचत गट आहेत वर्धा जिल्ह्यामध्ये. जवळपास तेरा हजार बचत गट ऍक्टिव्ह आहेत, लेकिन त्यांच्या जो काही प्रोडक्ट्स आहेत ते प्रोडक्ट्सला मार्केट भेटणे म्हणजे खूपच मोठा इश्यू आहे. तो आपण जिल्हा आपल्या स्टेट मार्फत, स्टेटने दिलेल्या निधीमार्फत यांना मार्केट उपलब्ध करून देतो. आपल्या बचत गटाच्या प्रोडक्ट्स खूप क्वालिटी प्रोडक्ट आहेत, not adulterated products आहेत. ते नॉन अडल्ट्रेटेड क्वालिटी प्रोडक्ट्स लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी आपण मार्केट उपलब्ध करून देतो. वर्धा जिल वर्धा शहराच्या एकदम सेंटरमध्ये पाच दिवस लोकांना आपल्या बचत गटाच्या प्रोडक्ट्सच्या ओळख व्हायला पाहिजे, त्याच्यासाठी आपण एक लोकेशन निवड करून दिलेले होते, एक फेस्टिवल अरेंज करून दिलेले होते, जेणेकरून त्यांच्या मार्केटिंग आणि लोकांना बचत गटाच्या प्रोडक्ट्सच्या ओळख पण होऊन जाईल असं अपेक्षा आहे.